नमस्कार. आजची आपली म्हण आहे नावडतीचे मीठ अळणी. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सर्व त्रास आपण मुकाट्याने सहन करतो. त्या व्यक्तीच्या सर्वच गोष्टी आवडू लागतात, पण या उलट नावडत्या व्यक्तीची कोणतीच गोष्ट आवडत नाही. बघा, पदार्थात मीठ नसलं तर तो अळणी लागतो, पण अतिशयोक्तीचा भाग म्हणजे नावडत्या व्यक्तीचे मुळात खारट असलेले मीठसुद्धा अळणी वाटतं असं म्हणतात. म्हणजेच काय, नावडत्या व्यक्तीने कितीही चांगलं केलं तरीही ते वाईटच वाटतं, म्हणून म्हणतात नावडतीचे मीठ अळणी. या म्हणीचा अर्थ पूर्वग्रह दूषित असेल तर सर्व चुकीचंच वाटतं. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.